आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षको नमस्कार. आताच्या घडीची एक सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. सांगोला तालुक्यातील तब्बल 3 शिक्षकांना टीईटी परीक्षा घोटाळ्याप्रकरणी सेवामुक्त करण्यात आले. टीईटी परीक्षा घोटाळ्यात सहभागी असल्याचा ठपका ठेवून प्राथमिक शिक्षण विभागाकडील 5 शिक्षण सेवकांवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सेवा समाप्तीची कारवाई केली. याबाबत त्यांनी आदेश जारी केला आहे. प्रेक्षको, तुम्ही स्क्रीनवर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी काढलेला आदेश पाहू शकता. सांगोला तालुक्यातील 3 शिक्षण सेवकांवर सेवामुक्तीची कारवाई करण्यात आली. यामध्ये दिलीप केशव भोये राहणार काळेवाडी तालुका सांगोला, कांतीलाल रंगनाथ बहिराम राहणार गावडे गायकर वस्ती तालुका सांगोला आणि परशुराम हनुमंतराव वाकडे राहणार कोळेकरवाडी तालुका सांगोला अशा 3 सांगोला तालुक्यातील शिक्षण सेवकांवर जिल्हा परिषदेनं कारवाई केली. सन 2018 व 2019 मध्ये महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेत घोटाळा झाला होता. शिक्षण सेवक पद मिळवण्यासाठी परीक्षेत प्रत्यक्ष मिळालेल्या गुणांऐवजी अधिक गुण दर्शवण्यात आले होते. या प्रकरणी पुणे शहर सायबर पोलीस ठाण्यात 7,874 उमेदवारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच शिक्षण आयुक्तांच्या 14 ऑक्टोबर 2022 व 3 ऑगस्ट 2023च्या आदेशानुसार या गैरप्रकारातील उमेदवारांची परीक्षेतील संपादनूक रद्द करण्यात आली. तसेच यापुढील काळात घेण्यात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी या शिक्षकांवर कायमस्वरूपीची बंदी घालण्यात आली. या 5 शिक्षण सेवकांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने 7 मार्च 2014 रोजी कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावल्यावर हजेरी लावली. तसेच तपासणीवेळी आपण कोणतीही गैरप्रकार न केल्याचं त्यांनी खुलासा केला होता आणि दिलेली कागदपत्रे खरं असल्याचं त्यांनी स्वतः दिलेल्या स्वयंघोषणापत्रात लिहिलं होतं. ही माहिती चुकीची आढळल्यास कारवाईस पात्र राहणार असल्याचेही त्यांनी घोषित केलं होतं. त्यानंतर जिल्हा परिषदेनं त्यांना 26 जुलै 2024 रोजी शिक्षण सेवापदी नियुक्तीचा आदेश दिला होता.
जिल्हा परिषदेने केलेल्या कागदपत्रांच्या पडताळणीत पुण्याच्या सायबर पोलिसात दाखल गुन्ह्यातील संशयितात या 5 शिक्षण सेवकांचा समावेश असल्याचं उघड झालं होतं. सांगोल्यातील दिलीप भोये, कांतीलाल बहिराम आणि परशुराम वाकडे यांच्यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील इतर तालुक्यातील प्रियदर्शनी शिवाजीराव भिसे आणि उर्मिला खेमाजी गंभीरे या 2 शिक्षकांचाही समावेश आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील एकूण 5 शिक्षण सेवकांवर ही कारवाई करण्यात आली. या कारवाईनंतर त्यांनी खोटी व बनावट कागदपत्रे सादर करून शिक्षण सेवकपदी नियुक्ती मिळवल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. या अनुषंगानं सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी या 5 शिक्षकांवर सेवामुक्तीची कारवाई केली. शिक्षक पात्रता परीक्षेतील घोटाळ्यातील सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षण विभागामध्ये कार्यरत असलेल्या शिक्षण सेवकांनी बनावट व खोटी कागदपत्र सादर करून नोकरी मिळवली होती. यांच्याविरुद्ध TET 2019 परीक्षा घोटाळ्याचा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. चौकशीनंतर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी या 5 शिक्षकांवर सेवामुक्तीची कारवाई केली. याबाबतचा आदेश त्यांनी नुकताच जारी केलाय. या 5ही शिक्षण सेवकांनी जिल्हा परिषदेला खोटी व बनावट कागदपत्र सादर करून शिक्षण सेवकपदी नियुक्ती मिळवल्याचं तपासणीत उघड झाले. शिवाय TET गैरप्रकार प्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. त्यांची सेवा समाप्ती केली. मात्र या प्रकरणी या शिक्षकांवर फौजदारी कारवाई होणार का याबाबत अद्यापही शिक्षण विभागानं आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. तर मंडळी, सांगोला तालुक्यातील या 3 शिक्षण सेवकांवर जिल्हा परिषदेनं कठोर कारवाई केली. TET घोटाळ्यात आढळल्याप्रकरणी त्यांची सेवा समाप्ती अर्थात त्यांना कामावरून कायमचं काढून टाकण्यात आले. या उपर त्यांना पुढील काळात घेण्यात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठीही बसण्यास कायमची बंदी घालण्यात आली. सांगोला तालुक्यातील दिलीप भोये हे काळेवाडी इथले रहिवासी आहेत. कांतीलाल रंगनाथ बहिराम हे गावडे गायकर वस्तीतले रहिवासी आहेत. तर परशुराम हनुमंतराव वाकडे हे कोळेकरवाडी इथले रहिवासी आहेत. हे तीनही शिक्षक सांगोला तालुक्यातील रहिवासी आहेत.
या तीनही शिक्षकांचा TET परीक्षा घोटाळ्यात सहभाग असल्याचं उघडकीस झालंय आणि त्या अनुषंगानं पुणे सायबर पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आलाय. मात्र असं असताना आपण घोटाळ्यात सहभागी नसल्याचं स्वयंघोषणापत्र आणि इतर कागदपत्र आपल्या सहीनिशी या शिक्षकांनी जिल्हा परिषदेकडे सादर केली होती. मात्र या स्वयंघोषणापत्रात तफावत आढळून आल्यानं आणि त्यांचा गुन्हा सिद्ध झाल्यानं त्यांच्यावर जिल्हा परिषदेनं ही कारवाई केलेली आहे. तपासणीनंतर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी ही सेवामुक्तीची कारवाई केलेली आहे. शिक्षकाला समाजाचा मार्गदर्शक समजलं जातं. समाजाच्या जडणघडणीमध्ये शिक्षकाचा महत्त्वाचा सहभाग असतो, किंबहुना शिक्षकच समाजाची जडणघडण करतो असं म्हटलं जातं. मात्र असं असताना सांगोला तालुक्यातील या शिक्षकांच्या कारवाईमुळं एकच खळबळ उडाली आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.